लावा, झाडे लावा, झाडे लावा. Save tree, save tree, save tree.
पण फळ फूल देतील देतील छाया, माया अन बापाची देतील माया. पन फळ फूल देतील देतील छाया, माया अन बापाची देतील माया. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. आ आ खांद्यावर लपाछपी खेळतील खागा, धरणीला साथ देतील आकाशातील ढागा. सानी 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 धप मरे म सारे ग म ग म धप म ग. फांद्यावर लपाछपी खेळतील खागा, धरणीला साथ देतील आकाशातील ढागा. मोकळ्या हवेत घ्याल मोकळा हो श्वास, तुम्हा मिळेल घरदार चिमण्यांना घास. मोकळ्या हवेत घ्याल मोकळा हो श्वास, तुम्हा मिळेल घरदार चिमण्यांना घास. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. हम्म. आ फुलांवरचे हसू हळू ओठावर येईल, टवटवी जीवनाला झाड देऊन जाईल. सानी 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 धप मरे म सारे ग म ग म धप म ग. फुलांवरचे हसू हळू ओठावर येईल, टवटवी जीवनाला झाड देऊन जाईल.
राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेजचा.
हम्म, भाषा आहे वृक्षाला वृक्षाला माना, वृक्ष प्रेम नाही मनी ते हो पाषाण. भाषा आहे वृक्षाला वृक्षाला माना, वृक्ष प्रेम नाही मनी ते हो पाषाण. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा.
राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेज औंधचे विद्यार्थी आज वरुड येथे महाश्रमदान करण्यासाठी मोहन सावंत यांच्या सीसीटी मध्ये पाचशे झाडांचं वृक्षारोपण केलं. आज आम्हाला या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी संधी मिळाली, त्याबद्दल सेट्री मियावाकी फाउंडेशन वरुड आणि औंधचे राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेजचे माननीय प्राचार्य, उपप्राचार्य यांचे खूप खूप आभारी मानतो. त्यांच्यामुळे आज आम्हाला मुक्तपणे निसर्गात झाडे लावण्याची संधी मिळाली. आपणही अशीच झाडे लावा आणि आम्ही विनंती करतो, झाडानंतर त्याची प्लास्टिक पिशवी समूळ नष्ट करा. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.